दोडामार्गात अवतरले भगवे वादळ, हिंदू रक्षा महासमितीच्या वतीने भव्य एकता रॅली. गोमांस तस्करीच्या संशयावरून तिलारी येथे गोरक्षकांनी जाळलेल्या कार प्रकरणी अटक करण्यात आलेल्या तालुक्यातील गोरक्षकांच्या समर्थनार्थ शनिवारी दोडामार्ग शहरात हिंदू रक्षा महासमितीच्या वतीने हिंदू एकता महारॅली काढण्यात आली. यावेळी शहरात रॅलीच्या रूपाने भगवे वादळ पाहावयास मिळाले. दोडामार्गमध्ये जो प्रकार घडला त्याला सर्वस्वी पोलीसच जबाबदार आहेत. त्यांच्या आशीर्वादानेच गोमांस तस्करी होत असल्याचा आरोप यावेळी करून असा प्रकार पुन्हा झाल्यास महिलाच रस्त्यावर उतरतील असा इशारा देण्यात आला. पंधरा दिवसापूर्वी गोमांस तस्करी होत असल्याच्या संशयावरून गोरक्षकांनी तिलारी येथे कार पेटवून दिली होती. या प्रकरणी पोलिसांनी कसई दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजपचे मंडळ अध्यक्ष दीपक गवस यांच्यासह इतर चौदा आरोपींना अटक केली होती. सध्या हे सगळे न्यायालयीन कोठडीत आहेत. मात्र पोलीस गोमांस तस्करी करणाऱ्यांना पाठीशी घालत आहेत, तर हिंदू बांधवावर गुन्हे दाखल करून अन्याय करीत आहेत, असा आरोप हिंदू रक्षा समितीच्या वतीने करण्यात आला होता. या ठिकाणी भारत माता की जय संघ संस्थापक सुभाष वेलिंगकर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जिल्हा प्रमुख मंगेश पाटील, जीवनविद्या मिशन व ज्येष्ठ नागरिक संघ दोडामार्ग अध्यक्ष राजाराम सावंत, हिंदू रक्षा महासमिती व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तालुका प्रमुख प्रकाश गवस, भारत माता की जय संघ सहकार्यवाह गणेश गावडे, श्री दत्त पद्मनाभ पीठ गोवा अध्यक्ष महेश शेटकर, विद्यार्थी हिंदू परिषद जिल्हा सदस्य मनोज वजे, दोडामार्ग तालुका व्यापारी संघटना अध्यक्ष सागर शिरसाट, सनातन संस्था सदस्य सुनील नांगरे, मातृशक्ती संघटना गोवा व महाराष्ट्र अध्यक्ष शुभांगी गावडे, विद्यार्थी हिंदू परिषद प्रखंड मंत्री निलेश साळगावकर, माजी आई संस्था सदस्या मोहिनी रेडकर, राष्ट्रीय मातृशक्ती दोडामार्ग प्रमुख विनिता देसाई, बजरंग दल संयोजक नीलकंठ फाटक आदींनी रॅली सहभागी हिंदू बांधवांना संबोधित केले. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली काढण्यात आली. Number one Nirdhar news, Dodamarg.
केलं पूर्ण.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.